नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 23 सप्टेंबर 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज अहमदनगर येथे गावरान कांद्याच्या 57,698 आणि लाल कांद्याच्या 3,383 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला आज 4,300 रुपयांपासून 4,800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा गावरान कांदा 3,450 रुपयांपासून 4,300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 2,350 रुपयांपासून 3,450 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला 1,000 रुपयांपासून 2,350 रुपये क्विंटलपर्यंत आज अहमदनगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच 1 नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला 3,650 रुपयांपासून 4,200 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. 2 नंबर क्वालिटीचा लाल कांदा 3,150 रुपयांपासून 3,650 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 2,000 रुपयांपासून 3,150 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला 1,000 रुपयांपासून 2,000 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.